नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. सध्या आपण टिफिन स्पेशल रस्सा भाजींची सिरीज चालू केली आहे. त्यातली दुसरी भाजी म्हणजे अगदी ढाबा स्टाईल आज आपण गवारच्या शेंगांची भाजी बनवणार आहोत. ही भाजी बनवताना एक विशिष्ट पदार्थ आपण ॲड केला आहे, त्यामुळे ही भाजी छान मिळून येते. तुम्ही बघू शकता किती छान ग्रेव्ही तयार झाली आहे. चला तर मग वेळ न घालवता झटपट गवारच्या शेंगांची रस्सा भाजी कशी बनवायची ते बघूयात. तर त्यासाठी मी इथे पाव किलो गवारीच्या शेंगा घेतल्या होत्या. तर ह्या गावरान शेंगा मी या ठिकाणी घेतल्या आहे. शेंगा निवडताना मागचं पुढचं देठ काढून टाकायचं आणि शक्य तितक्या शिरा काढायच्या आणि स्वच्छ दोन पाण्याने अगदी चोळून आपल्याला ह्या शेंगा धुवून घ्यायच्या आहे. शेंगा धुतल्या गेल्या की एका चाळणीमध्ये आधी निथळत ठेवायच्या. त्यानंतर आपल्याला एक छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन छोट्या आकाराचे टमॅटो रफली चॉप करून टाकायचे आहे. टमॅटो छोटे होते म्हणून मी दोन घेतले आहे. मोठा टमॅटो असेल तर एक घेतला तरीही चालेल. अगदी बारीक याची पेस्ट करायची, पाणी न टाकता. आता तिसरी स्टेप म्हणजे इथे एक खलबत्ता घेतला आहे. यामध्ये आठ ते दहा लसणीच्या पाकळ्या, दोन मोठे चमचे भाजलेले शेंगदाणे आणि दोन चमचे आपल्याला या ठिकाणी पांढरे तीळ घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये पाव कप पिवळी शेव टाकून घ्यायची आहे. शेव नसेल तर घरात फरसाण किंवा कुठलाही शेवचा प्रकार तुम्ही गाठी वगैरे वापरू शकतात. किंवा मग बघा, तुमच्याकडे शेवचा कुठलाही प्रकार नसेल त्याऐवजी काय वापरायचं हे मी व्हिडिओमध्ये पुढे सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चांगलं बारीक कुटून घ्यायचं आहे. हे बघा, असं सरबरीत हे मिश्रण तयार होतं. शक्यतो खलबत्त्यामध्ये कुटायाची चव खूप छान लागते, ट्राय करून बघा तुम्ही. यामध्ये दोन चमचे मी कश्मीरी लाल तिखट पावडर टाकली आहे. तुम्ही घरचं रेग्युलर तिखट वापरलं तरीही चालेल, पण यामुळे रंग छान येतो. अगदी ढाब्यावर मिळते त्याच चवीची आणि तशीच दिसायला ही ग्रेव्ही दिसते. यामध्ये दोन चमचे धना पावडर टाकायची आहे, अर्धा चमचा हळद पावडर टाकायची आहे आणि एक चमचा साधारण मी मीठ टाकलं आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. पुन्हा हे मसाले आपल्याला कुटून घ्यायचे आहे. थोडंसं सरबरीत हे मिश्रण ठेवायचं. तर बघा, असा मसाला करून तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतात. त्यामुळे तुम्हाला हवी तेव्हा ग्रेव्ही यापासून तुम्ही बनवू शकतात. यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून तेही मी कुटून घेतलं आहे. सुरुवातीला जिरं टाकलं तरीही चालेल. तर आपला असा हा मसाला इथे रेडी झालेला आहे. आता आपण याला फोडणी देणार आहोत. तर मी एका कढईमध्ये तीन चमचे तेल घेतलं आहे. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची. मोहरी चांगली फुटली की यामध्ये आपल्याला पाव चमचा ओवा टाकायचा आहे. ओवा टाकल्यामुळे ही भाजी पचायला हलकी होते. चिमूटभर हिंग घातलेला आहे आणि तयार केलेली टमॅटोची सर्व प्युरी टाकायची आणि अगदी तेल सुटेपर्यंत, कच्चापणा जास्तोपर्यंत आपल्याला ही प्युरे तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. यावर झाकण ठेवून देऊ म्हणजे व्यवस्थित शिजेल. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, इथे ही ग्रेव्ही छान तेल सुटलेलं आहे आपल्या टमॅटोला. तुम्ही या स्टेजला यामध्ये एक मोठा चमचा बेसन पीठ या तेलामध्ये परतवून घेतलं तरीही भाजीला थिकनेसपणा खूप छान येतो. तयार केलेला आता आपण मसाला सर्व यामध्ये टाकलेला आहे.
चांगला परतवून घ्यायचा. आता यातला सर्व कच्चापणा जावा यासाठी मी अर्धा कप यामध्ये पाणी टाकलं आहे. पाणी टाकून आपल्याला हे सर्व मसाले शिजवून घ्यायचे आहे. आणि आता मी यावर झाकण ठेवते आणि याला असं शिजवून घेणार आहे. तर सध्या आपण टिफिन स्पेशल रेसिपींची सिरीज चालू केली आहे, त्यामध्ये फळभाज्या मी तुम्हाला दाखवणार आहे. प्रत्येक भाजी करताना वेगवेगळं वाटण मी या ठिकाणी वापरलेलं आहे. तर नक्की पूनम बेसिक रेसिपीचे सर्व व्हिडिओ तुम्ही बघा किंवा सबस्क्राईब करायला विसरू नका. आता कट करून घेतलेल्या किंवा निवडलेल्या गवारीच्या शेंगा एखाद दोन मिनिटासाठी मसाल्यामध्ये परतवायच्या आणि मग यामध्ये एक कप साधारण मी गरम पाणी टाकलं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे भाजी लवकर मिळून येते, शिजायला मदत होते लवकर आणि तर्रीसुद्धा छान येते. यामध्ये एक छोटा चमचा इतका गूळ टाकला आहे. गूळ टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही साखरही टाकू शकता. गूळ साखर आवडत नसेल तर स्किप करा. अर्धवट यावर असं झाकण ठेवायचं आणि या शेंगा शिजवून घ्यायच्या आहे. तुम्हाला सकाळी घाई गडबड असेल तर तुम्ही कुकरमध्ये दोन शिट्ट्या करून ही भाजी शिजवून घेऊ शकतात. गवारीच्या शेंगा छान शिजल्या की शेवटी आपण यामध्ये पाव चमचा इतका गरम मसाला ॲड केला आहे आणि याला चांगलं मिक्स करून पुन्हा दोन मिनिटासाठी उकळवायचं आणि गरमागरम सर्व करायचे आहे. तुम्हीसुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.